दस्तुरी खेड आहे जिथे रस्त्यामध्ये झाड पडलं आहे सुमारे वाजले आणि अशा काही रस्ता बंद झालेला आहे कोणी खेडवरून वरून जात असेल तर आता इथे झाड पडलेलं आहे दस्तुरीतून पुढे मंडगला जो रस्ता जातो ते आणि आता ते हायड्रज इथे आहे त्याच्याने साह्याने ते साईडला केले जाते पण खूप दोन झाडं पडलेत त्यामुळे पूर्ण रस्ता हा बंद झालेला आहे तो पाहू शकतो अशा प्रकारे त्या हायड्राच्या साह्याने झाड बाजला करण्याचा प्रयत्न चालू आहे पण दोन झाडं असल्यामुळे खूप मोठी झाडं आहेत आणि सर्व प्रवाशांची ते खोळंब झालेला आहे खेड जसतोय ते मंडणगड रस्त्याला खूप जोरात पाऊस पडतोय आणि अचानक असं हे झाड पडलेलं आहे सुदैवाने वरती लाईट वायर इथून जात होती पण वायरीला काही झालं नाही आहे पण आता गाड्यांची गर्दी झालेली आहे सर्व गाड्या लाईनीत उभ्या आहेत त्या साईडला पण गाड्या असतील